shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मनपा हद्दीतील शहर परिसरात मनपा जागेतील मनपाच्या मालकीच्या जागेवर तसेच सरकारी रस्त्यावर पत्रा शेड अतिक्रमणाविरोधात शिवराष्ट्र सेना पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष संतोष नवसुपे यांनी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. ahmednagar एज्युकेशन सोसायटीच्या किशोर संस्कृत संवर्धिनी प्रशालेत रविवारी रोजी वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात झाले. अध्यक्षस्थानी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर पटारे होते. संस्थेच्या प्रमुख कार्यवाहक छायाताई फिरोदिया यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. विद्यार्थ्यांनी अध्यक्षांचा परिचय मुलाखतीद्वारे करून दिला. अध्यक्षांनी विद्यार्थ्यांना आरोग्याचे व स्वच्छतेचे महत्त्व समजावून सांगितले. त्यानंतर ahmednagar शहरातील विकासात्मक योजना स्पष्ट केल्यात. अध्यक्षांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. आस्थापना खर्चाचे कारण देऊन रखडलेल्या मनपा कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाची फाईल आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नामुळे पुढे सरकली आहे. मुख्यमंत्र्यांचा होकार येताच मनपा कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात खुशखबर मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. कल्याण महामार्गाच्या रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. यापूर्वी हा रस्त्यावर खड्डे मोठ्या प्रमाणात होते. आता रस्त्याचे मजबूतीकरण होत असल्याने परिसरातील नागरिक आणि वाहन चालकांनाही दिलासा मिळत आहे. कल्याण रोडवरील नेप्ती चौकात रस्त्याचे काम सुरू असून हा रस्ता खड्डेमुक्त झाला आहे. पिंपळगाव माळवी येथील संत सावता मंदिरात चोरी करणाऱ्या दोघा सराईतांना MIDC पोलिसांनी अटक केली आहे. हे दोन्ही गुन्हेगार सराईत असून त्यांच्याकडून 1 लाखाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.